ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पंचवटी परिसरातील अमरधाम रोडवर मंगळवार 11 नोव्हेंबर 2025 रोजी पहाटेच्या सुमारास मोठी दुर्घटना घडली. तपोवनकडून द्वारकाकडे वेगात जात असलेल्या होंडा सिटी गाडीच्या चालकाचा ताबा सुटल्याने गाडी रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर जोरदार धडकली. धडक एवढी प्रचंड होती की गाडीचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. अपघाताची तीव्रता इतकी होती की गाडीतील पार्ट्स वेगवेगळे होऊन रस्त्यावर विखुरले. या भीषण अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला असून तिघे जण गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना रात्री 2 वाजेच्या सुमारास घडली. अचानक झालेल्या धडकेचा आवाज मोठा असल्याने परिसरातील काही नागरिक जागे झाले. त्यांनी तत्काळ पोलिसांना आणि रुग्णवाहिका सेवेला माहिती दिली. पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेत जखमींना तातडीने रुग्णालयात हलवले. जखमींवर उपचार सुरू असून मृत व्यक्तींची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे. वेगावर नियंत्रण नसल्यामुळे झालेला हा आणखी एक गंभीर अपघात असल्याचे पोलिसांनी सांगितले. अधिक तपास सुरू आहे. ब्युरो रिपोर्ट चेतन शेजवळसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.